नमस्कार मैत्रिणींनो, तर इथे मी कारल्याची भाजी करणार आहे आणि खूप वेगळी पद्धत आहे ह्या भाजीची. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की बघा. आता इथे कारलं मी गोल गोल अशा चकत्या करून घेतल्यात त्याच्या आणि जेवढं आपल्याला पातळ कापता येईल तेवढं पातळ कापून घ्यायचं आहे आणि त्याच्यामधल्या ज्या बिया असतात त्या पूर्ण काढून घ्यायच्यात, त्यामुळेच कारलं कडू लागतं. त्या काढल्या नाही तर, आणि काढल्यावर मग जरा कडूचं प्रमाण जरा कमी होतं. आणि हे कारलं कवळंच होतं, त्याच्यामुळे एवढ्या काही जास्त बिया नव्हत्या त्याच्यामध्ये, तरी पण मी काढून घेते. आणि साईडला वालवरची शेंग आहे ती पण मी निवडून घेतली आहे, ती पण भाजी बनवायची आहे मला. ती पण मी रेसिपी दाखवते, कारण ती पण मी एकदम वेगळी पद्धतीने बनवते, वेगळ्या पद्धतीने. आणि डब्यासाठी आपल्या मुलांच्या एकदम परफेक्ट आहे. ह्या पद्धतीची तुम्ही भाजी देऊ शकता. आणि कारलं तर एकदम म्हणजे लहान मुलंसुद्धा खाऊ शकतील एवढं भारी होतं. फक्त ह्या पद्धतीत करून बघा. आता इथे मी 4 कारली घेतली होती, <coughs> छोटी छोटीच होती. <coughs> आता इथे मी सगळ्या बिया काढून घेतल्यात. हे तसंही कवळंच आहे, त्यामुळे काय एवढा काय फरक पडत नाही, पण काढते मी. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि कारलं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातलं पित्ताचं जे प्रमाण असतं ते कमी होतं, त्यामुळे आठवड्यातून एकदा तरी कारल्याची भाजी खाल्ली पाहिजे. आता इथे वालवरच्या शेंगांची भाजी बनवायची आहे, त्यासाठी मी हिरव्या मिरच्या आणि लसूण घेतला आहे. ती वेगळी ती बनवणार आहे, नंतर दाखवते. इथे आता मी कारलं स्वच्छ धुवून घेतले. आता मी इथे तेल टाकले आणि त्यामध्ये भरपूर असा लसूण आणि लसणानेच कुठलीही भाजी असली तरी लसणाने जास्त टेस्ट येते छान. आणि त्यानंतर जिरी, सगळ्यात अगोदर मी लसूण टाकला, कारण जर आपण जिरी मोहरी टाकली तर लसूण तळसतोपर्यंत म्हणजे लाल होतोपर्यंत जिरी मोहरी करपून जाते, त्यामुळे अगोदर लसूण टाकून घेतला आहे. आणि आपल्या घरात जो मसाला असेल तो टाकून घ्यायचा आहे. तुम्ही लाल मिरची पावडर पण वापरू शकता, कुठलाही टाकायचा तसं काही नाही. आणि मीठ टाकायचे. आणि कारल्याच्या भाजीला मीठ जरी जास्त झालं तरी पण खारट होत नाही.
आता इथे मी कारलं टाकून घेते आणि याच्यामध्ये एक सिक्रेट टाकणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ बघा की त्यामुळेच ही टेस्ट कारल्याची एकदम वेगळी येते. आता इथे छान असं परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, नाही घातलं तरी पण शिजेल, पण पाणी घातल्यावर पण पटकन शिजतं म्हणून. आता इथे मी एक सिक्रेट स्ट्रिक घालणार आहे. काय घालणार आहे बघा, इथे मी आता लोणच्याचं तेल घातले. आता इथे एक चमचा भरून लोणच्याचं तेल घातले मी, हे वरचं वरचं, ह्यामुळेच आपलं कारलं एकदम वेगळं होतं. आता इथे मी अर्धा पेला पाणी घालून घेतले, त्याला झाकण ठेवून मीडियम गॅसवरती शिजून द्यायचे. आणि आपण लोणच्याचं तेल घालतो त्यामुळे त्या तेलामध्ये आंबटपणा असतो, त्यामुळे ह्याला टेस्ट पण छान येते. तर इथे 10 मिनटात ते कारलं शिजून जाईल. इथे आता मी वालवरच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतल्यात, त्यासाठी मिरची आणि लसूण बारीक वाटून घेते. आणि याला आपल्याला अजिबात शेंगदाणे वापरायचे नाही, फक्त लसूण आणि हिरव्या मिरची घालून ही भाजी करायची आहे. जिरी मोहरी आणि इथे लसूण आणि हिरवी मिरची वाटली ती घालून घेते. आता ही पद्धत बऱ्याच लोकांना माहिती आहे, पण बरीच लोकं आहेत ती अशी लाल मसाल्याची बनवतात, त्यामुळे मी ह्या पद्धतीत दाखवली.
तर इथे मी वालवरच्या शेंगा टाकल्यात, जास्त पण बारीक नाही चिरून घेतल्या, ह्या पद्धतीत चिरून घेतली. आणि त्याच्यात ते वालाचे दाणे असतात त्याच्यात सकट टाकायच्यात. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ही भाजी पण वाफेवरती शिजते, पण काय होतं आहे ह्या वालाच्या दाण्यांमुळे मग वालाचे दाणे शिजत नाही, त्यामुळे याला पाणी घालावं लागणार आहे. आता ती भाजी पण आपली 5 मिनटात शिजेल. तर इथे कारलं होत आलं आहे, मी चेक करते शिजलं आहे का. आता आता हलवून घ्यायचं आहे. शिजत आलंच आहे, होईल आता 2च मिनटात. ते बघू शकता खूप छान अशी भाजी झाली. डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता मुलांच्या. आणि इथे ही पण भाजी तयार झाली आहे वालवरच्या शेंगांची. ही पण खूप छान अशी भाजी झाली आहे. ह्या पद्धतीत नक्की एकदा करून बघा. इथे माझं जेवण जेवायला घेतलं आहे मी आता. आता मी चालले बाहेर थोडं कामासाठी. तर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.